आपला व्हिडिओचा 50% जीव जो असतो तो असतो आपल्या ऑडिओमध्ये. जर तुमचं ऑडिओ चांगलं नसेल तर तुमचा व्हिडिओ कुणीच बघणार नाही. आज मी तुम्हाला शिकवणार आहे आपला नॉर्मल ऑडिओ जो आहे कसं क्रिस्टल क्लिअर बनवायचं. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे जीवन. तर सुरू करूया आपलं काम घेऊन प्रभूंचं नाम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, आपल्या ऑडिओला क्लिअर करण्यासाठी मी तुम्हाला एक नाही, दोन नाही, तर तीन ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यानं तुम्ही तुमचं ऑडिओ जे आहे एकदम क्लिअर बनवू. पहिलं जे ऑप्शन आहे ते आपल्याला प्ले स्टोअरवर एक ऍप्लिकेशन भेटून जाईल, ज्याचं नाम आहे लेक्सिस ऑडिओ एडिटर, ज्यामध्ये जाऊन तुम्ही तुमचं ऑडिओ जे आहे इनहॅन्स करू शकता, त्याची नॉईस पण रिड्यूस करू शकता. पण ते थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन आपल्याला सिम्पली सर्च करायचं आहे
नॉटी हो रहा के।
अडोबे पॉडकास्ट म्हणून. मग त्यानंतर तुम्हाला जे पहिलं ऑप्शन भेटेल अडोबे पॉडकास्टचं, ती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आधी तर तुम्हाला साइन इन किंवा लॉग इन करायला बोलेल. त्यामध्ये तुम्ही आपलं नवीन अकाउंट जे आहे इझिली आपल्या गुगल अकाउंटनं करू शकता आणि गुगलचं तुम्ही इथं अलाव देऊ शकता, कारण हे जे वेबसाईट आहे ते अडोबेचं वेबसाईट आहे, कारण काही प्रॉब्लेम होणार नाही. तर आधी आपण आपला गुगल अकाउंट देऊन साइन इन किंवा लॉग इन करून घ्या. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर सिम्पली आपल्याला पहिलेच ऑप्शन बघायला भेटते, ते जे आहे इनहॅन्स स्पीच म्हणून. इनहॅन्स स्पीचला ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला बघायला भेटायला मिळेल काफी सारे ऑप्शन्स आहेत, त्या तुम्हाला चूज फाईल करायचं आहे. आता चूज फाईल केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे आहे ऑडिओ तुम्ही कुठं रेकॉर्ड करून ठेवलाय, कोणत्या फाईलमध्ये ठेवलाय हे तुम्हाला आधी माहित पाहिजे, कारण तुमचं इथं ऑडिओ फाईल जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचं ऑडिओ फाईल व्हिडिओमध्ये आहे तर तुम्हाला एक ऍप्लिकेशन भेटून जाईल प्ले स्टोअरवर MP3 converter म्हणून, ते डाउनलोड करून घ्या. मग त्यामध्ये जाऊन तुमचं जे व्हिडिओ आधी ऑडिओमध्ये कन्व्हर्ट करून घ्या, ते पण तुम्हाला सांगतो कसं करायचं. तर प्ले स्टोअरवर तुम्हाला हे ऍप भेटेल MP3 converter म्हणून, ह्याला ओपन करून घ्यायचं आहे. मग त्यानंतर सिम्पली तुम्हाला तिथं त्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली तुमचा व्हिडिओ कुठं आहे तो व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायचा. व्हिडिओ सिलेक्ट झाल्यानंतर सिम्पली कॉपी AAC तिथं लिहिलंय, तिथं जाऊन आपल्याला फक्त MP3 मध्ये सिलेक्ट करायचं आहे आणि MP3 मध्ये सिलेक्ट झाल्यानंतर शेवटी खालचा ऑप्शन जो आहे तो दाबून टाकायचा आहे, ज्याच्याने आपला व्हिडिओ जो आहे तो ऑडिओ मध्ये कन्व्हर्ट होऊन जाईल. आणि इथं तुम्हाला कोणत्या फोल्डरमध्ये पाहिजे ते पण ऑप्शन भेटून जाईल, जेणेकरून तुम्हाला तुमचा ऑडिओ फाईल जे हे लवकर गावेल. इथे डायरेक्टली तुम्ही व्हिडिओ पण सिलेक्ट करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्रिप्शन लागेल, म्हणून ते तुम्ही ऑडिओ मध्ये कन्व्हर्ट करून घ्या. मग नंतर सिम्पली एनहॅन्स स्पीच मध्ये जाऊन चूज फाईल जे आहे सिलेक्ट करून त्यानंतर आपला ऑडिओ आपण कुठं सेव्ह केलाय तिथनं तो सिलेक्ट करून घ्यायचा. ऑडिओ सिलेक्ट झाल्यानंतर सिम्पली ह्याचं प्रोसेस जे आहे सुरू होऊन जाईल, ज्याच्याने ते ऑडिओ मधलं सगळं नॉईस रिड्यूस करून टाकेल. तर तुम्हाला त्याचा रिझल्ट पण मी ऐकवतो कसा आहे. जर तुमचं ऑडिओ चांगलं असेल तर तुमचा व्हिडिओ कुणीच बघणार नाही. आज मी तुम्हाला शिकवणार आहे आपला नॉर्मल ऑडिओ जो आहे कसं क्रिस्टल क्लिअर बनवायचं. तर बघू शकता आपला नॉईज जो आहे कशा पद्धतीने ह्या वेबसाईटनं रिड्यूस केलेला आहे. हे पण चांगलं वेबसाईट आहे, तुम्ही ह्याला पण चूज करू शकता. आपला तिसरा आणि शेवटचा आणि सर्वात इझी ट्रिक म्हणजे जो आहे तो आहे कॅपकटचा ट्रिक. हा, तुम्ही कॅपकट ऍप्लिकेशन मध्ये ही तुमचं नॉईस रिड्यूस करून तुमच्या ऑडिओला एक चांगला इनहॅन्स टच देऊ शकता. आता तुमच्याकडे जर कॅपकटच नसेल तर त्यासाठी तुम्हाला माझं टेलिग्राम चॅनलचं लिंक जे आहे कमेंट सेक्शन मध्ये भेटून जाईल. तिथं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे हे माहीतच आहे.
इसका मतलब है
आता सिम्पली आपलं कॅपकट ओपन झाल्यानंतर आता असा इंटरफेस तुम्हाला बघायला भेटणार आहे. जे कॅपकट यूज करतात त्यांना तर माहीतच आहे, ज्यांनी कॅपकट यूज करत नाही तर असा काही इंटरफेस असेल. ज्यांना ज्यांना कॅपकट येत नाही त्यांनी त्यांनी मला सांगा, ज्याच्याने मी एक बेसिक ट्युटोरियल पण आणेन कॅपकट वरती की कसं यूज करायचं. नवीन ऑडिओ रेकॉर्ड करण्यासाठी सिम्पली इथं ऑडिओच्या ऑप्शनवर दाबल्यानंतर तुम्हाला ढेर सारे ऑडिओचे ऑप्शन भेटून जाईल, ज्यात तुम्हाला रेकॉर्डिंगचं ऑप्शन भेटेल. रेकॉर्डिंगच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर असा काही इंटरफेस येईल, ज्यावर सिम्पली आपल्याला फक्त त्या माईकच्या ऑप्शनवर टॅप करायचं आहे, जिथनं आपलं ऑडिओ जे आहे रेकॉर्ड व्हायला स्टार्ट होऊन जाईल.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जीवन.
आता मी तुम्हाला एक सॅम्पल ऑडिओ जो आहे रेकॉर्ड करून ते जे एनहान्समेंट करून पण दाखवतो की याचा रिझल्ट कसा आहे. तर इथं मी सिम्पली एक ऑडिओ जो आहे रेकॉर्ड केला आहे, जे की सिम्पली माझंच नाव आहे.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जीवन.
ह्याला पण काय करायचं, सिम्पली जे आहे त्याच्यावर सिलेक्ट करून इथं तुम्हाला जरा स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला भेटून जाईल व्हॉइस एनहान्समेंट म्हणून, त्याच्यावर क्लिक करून एनहान्स व्हॉइसच्या ऑप्शनला आपण ऑन करायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जीवन.
त्यानंतर इथं थोडं प्रोसिजर होईल, त्यासाठी आपल्याला वेट करायचा आहे. प्रोसिजर झाल्यानंतर आपल्याला खाली नॉईज क्लीनअप म्हणून अनेक ऑप्शन बघायला भेटते, ते पण आपल्याला फुल करायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जीवन.
तर माझे जे व्हॉइस असते ते मी असंच रेकॉर्ड करून असंच नॉईज क्लीनअप करून अपलोड करतो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जीवन.
तुम्हाला माहितच आहे व्हॉइसची क्वालिटी किती चांगली असते, तर तुम्ही पण तुमची व्हॉइसची क्वालिटी असं चांगली करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ जरा सुद्धा हेल्पफुल वाटला असलं तर तुमच्या कॅपकट यूज करणाऱ्या मित्रांनी शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जीवन.
तर चालते, भेटूया नेक्स्ट ट्युटोरियल मध्ये आणि नेक्स्ट ट्युटोरियल तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण मला सांगा.